Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वडूजच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांचा राजीनामा. कार्यकाळात अनेक विश्वास काम केल्याचा आनंद. वडूजच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांनी अंतर्गत समझोत्यानुसार ठरल्याप्रमाणे नगराध्यक्षपदाचा 6 महिन्यात राजीनामा दिला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आमच्यासाठी दैवत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नगरसेवक नगरपंचायतच्या माध्यमातून विकास कामं करत आहोत. भाऊंनी आजपर्यंत शहराच्या विकासकामी भरघोस निधी दिलाय. माझ्या 6 महिन्याच्या कार्यकाळात सुमारे 4.5 कोटी रुपयांची कामं मार्गी लागली आहेत. अजूनही बरीच कामं होणार असल्याचं रेश्मा बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. 6 महिने नगराध्यक्षपदावर काम करताना सर्वसामान्य गोरगरिबांची कामं करण्याचं मनस्वी समाधान लाभलं. शिवाय नमो उद्यानसाठी 1 कोटीचा निधी, हुतात्मा स्मारक दुरुस्ती व नगरपंचायत इमारत निधीसाठी प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. महत्त्वाचे व गंभीर प्रश्न असलेल्या कचरा डेपोसाठी निविदा प्रक्रिया सुरू असून हा प्रश्न अंतिम टप्प्यात आला आहे. पोस्ट ऑफिस, भैरवनाथ सभा मंडपासाठी नाविन्यपूर्ण योजनेतून निधी मागणी केली आहे. रेव्हेन्यू क्लब इमारत, जिल्हा परिषद शाळा इमारतीसाठी लवकरच मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होणार आहे. विकल्प शहा यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक जयवंत पाटील यांनी केले. भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, गणेश गोडसे, श्रीकांत काळे, रणजित गोडसे, ओंकार चव्हाण, मनोज कुंभार, सुधीर गोडसे, प्रतीक बडेकर, राजेंद्र चव्हाण, अक्षय थोरवे, निलेश करपे आदींची यावेळी उपस्थिती होती.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.